मैत्रीणच बनली फेक बॉयफ्रेंड अन झाला उलटाच गेम, साताऱ्यात खळबळ. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरपेक्षा सुद्धा भयंकर घटना. सोशल मीडिया हे आभासी जग आहे, इथे सगळं खरं आहे असा विश्वास ठेवणं योग्य नाही, कारण इथे कोण व्यक्ती कधी कोणाची फसवणूक करेल याचा भरवसा नाही. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर करताना आपण खूप सावध राहिलं पाहिजे. विशेष म्हणजे मुलींनी सोशल मीडियाचा वापर करताना सजग राहिलं पाहिजे. कोण कधी कशा पद्धतीनं ब-, बोलण्यात गुंतवून फसवणूक करेल याचा भरोसा नाही. आपण सोशल मीडियावर कुणावरही सहज विश्वास टाकू नये. सोशल मीडिया खूप सहजपणे उपलब्ध असल्यामुळे कुणीही त्यावर सहज उपलब्ध असते. सोशल मीडियाचा तसा फायदा आहे. या सोशल मीडियामुळे संपूर्ण जग जवळ आलंय, पण या सोशल मीडियाचा वापर काही जण फसवणूक करण्यासाठी किंवा इतरांना चुकीची माहिती देण्यासाठी देखील करतात आणि त्यामुळे आपल्याला कधी त्याचा धोका निर्माण होईल, कारण सोशल मीडियाचा वापर करत असताना अशा काही घटना घडतात ज्यामुळे आपण नैराश्यात जातो आणि नको ते टोकाचा निर्णय घेतो. साताऱ्यात अशीच काही घटना समोर आलेली आहे. साताऱ्यात एका तरुणीने स्वतःला संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतला आहे. तिचा हा निर्णय घेण्यामागील कारण समोर आल्यानंतर अनेकांना धक्का बसला आहे. एका जवळच्या मैत्रिणीमुळे तिला हा टोकाचा निर्णय घ्यावा लागला. सुरुवातीला संबंधित घटना ही एक आत्महत्येची घटना वाटत होती, पण तरुणीच्या आत्महत्येमागील नेमकं कारण काय असावं असा प्रश्न उपस्थित होताच. तरुणीचं वैयक्तिक आयुष्य, कुटुंब सर्व व्यवस्थित होतं, असं असताना तिने आत्महत्या का करावी हा प्रश्न तिच्या कुटुंबियांकडून उपस्थित करण्यात येत होता. अखेर या आत्महत्येचं गूढ उकलण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. पोलिसांच्या तपासात या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. Bureau report, S B N Marathi.